आणि बुलेटिनच्या सुरुवातीला राज्यामधल्या तरुणांसाठी अत्यंत आनंदाची आणि मोठी बातमी, कारण राज्यामधल्या हजारो तरुणांचं पोलीस होण्याचं स्वप्न हे लवकरच पूर्ण होणार आहे आणि राज्यामध्ये लवकरच पोलिसांची बंपर भरती केली जाणार आहे. पोलिसांच्या 15,000 पदांच्या भरतीला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आज मान्यता देण्यात आली. अनेक महिन्यांपासून प्रतीक्षा असलेल्या हजारो तरुणांना यामुळे मोठा दिलासा मिळालाय. गेल्या काही महिन्यांपासून भरतीची प्रक्रिया ही लांबणीवरती पडलेली होती आणि ज्यामुळे उमेदवारांमध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र आता मंत्रिमंडळाच्या मंजुरीच्या नंतर ही भरतीची प्रक्रिया लवकरच वेगानं सुरू होणार आहे. तर ही पोलीस भरतीची प्रक्रिया नेमकी कशी असेल आपण बघूयात. महाराष्ट्र पोलीस दलामध्ये 15,000 पदांसाठीची ही भरतीची प्रक्रिया असेल. 2022 ते 2023 मध्ये संबंधित पदांसाठी वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना सुद्धा अर्ज करता येईल. 2024 ते 25 मधील रिक्त पदांचा आढावा घेऊन भरतीची प्रक्रिया होणार आहे. पोलीस शिपाई 10,908 पदं, पोलीस शिपाई चालक 234 पदं, bandsman 25 पदं, सशस्त्र पोलीस शिपाई 2393 पदं, कारागृह शिपाई 554 आणि लेखी परीक्षेसाठी OMR प्रणालीचा वापर केला जाईल.